याला जबाबदार पूर्ण मुख्यमंत्री आहेत. हे आंदोलन एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये पुन्हा तुतारी गटाचे अनेक आमदार, खासदार यांनी जरांगे यांना आंतरवाली सराटीत जाऊन पाठिंब्याचे पत्र ते ओबीसीतूनच आरक्षण द्यावं असे पत्र दिले. त्यांना लाजा वाटल्या पाहिजे, त्यांना ओबीसीने मतदान केलं नाही का? दिवस गेले आणि त्यांना कुठेतरी राजकारण कळायला लागलं आणि प्रतिनिधित्व करायचं कळायला लागलं की यांनी षडयंत्र करायला सुरुवात केलं. तेव्हापासून यांनी आजपर्यंत आमचं साडेचार वर्ष होत आलेत की ओबीसीचं आरक्षण पूर्ववत होऊन दिलं नाही. आणि नंतर लगेच नव्यानं काय सुरू केलं, ओबीसी मधून आरक्षण मागण्याला सुरुवात झाली. ओबीसी मधून आरक्षण का मागायचंय? आज याला ईडब्ल्यू एस मध्ये आरक्षण आहे, एसईबीसी मधून सुद्धा आरक्षण मिळतंय, ओपन मध्ये सुद्धा त्यांना आरक्षण म्हणजे राखीवच आहे ना. परंतु ओबीसीच्या हक्कांच्या जागा लाटण्यासाठी हा मोठा डाव आहे आणि यामध्ये कुठलाही एक पक्ष नाही, सर्वच पक्षातील जबाबदार मराठा प्रस्थापित मोठे नेते यामध्ये समाजा समाजात भांडण लावायचं आणि ओबीसींना संपूर्ण संपुष्टात आणण्याचं काम या सर्वांनी ठरवलेलं आहे. पुढचं काय,
आज संध्याकाळी चार वाजे सुमार शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक होणार आहे मंत्रालयामध्ये. त्यामध्ये मराठा समाज असेल किंवा धनगर समाज आणि इतर ज्या सामाजिक प्रश्न प्रलंबित आहे त्यावरती ती चर्चा होणार आहे.
हे शंभूराज देसाई मंत्री आहेत ना, यांच्याकडे फक्त म्हणजे गुळाचा ढेप, गुळाची जी काय ढेप म्हणते ग्रामीण भाषेत, ती त्यांच्याकडे देऊन ठेवली. ते आपल्या त्यांच्या याला गुळ लावायचा आणि प्रत्येक आंदोलन कोणी करत असेल त्याला आपलं गुळ दाखवण्याचं काम करायचं आणि चाल ढकल काम करण्याचं काम करायचं. परंतु ते मराठा आंदोलकांकडे जास्त जाणीवपूर्वक लक्ष देण्याचं काम शंभूराज देसाई असतील, एकनाथ शिंदे असतील आणि या राज्यातील विरोधी पक्षातील नेते sharad pawar साहेब असतील, रोहित पवार असतील, या घनसावंगी मतदारसंघाचे आमदार असतील, यांनी हे पूर्ण आंदोलन सुरू करून समाजा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आज जो समाज एका खांद्याला खांदा लावून आजपर्यंत काम करत होता त्या समाजाला एकमेकाच्या तोंडाकडे पाहायची सुद्धा इच्छा राहिलेली नाही, अशी परिस्थिती या दोन पाच लोकांमुळे या राज्यामध्ये झाली. जो फुलेशाहू आंबेडकरांचा maharashtra आपण आज म्हणत आलो, जो म्हणजे पुरोगामी maharashtra म्हणत आलो, ते पुरोगामित्व यांनी संपून टाकलेलं आहे. कुठंतरी जरांगींच्या नादी लागून जरांगीच्या इशाऱ्यावर एकदम बालिश आणि झुंडशाही निर्माण करणारं राज्य आणि शिव्यांचं राज्य, खरं तर या maharashtra ला एखाद भारता म्हणजे भारत सरकारनं शिव्यांचं राज्य म्हणून पुरस्कार दिला पाहिजे, कारण आजपर्यंत या maharashtra नं कधी शिव्या शाप असा पाहिलेला नव्हता. तो आता मागच्या दहा बारा महिन्यापासून आपण पाहत आलो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांवरती तुम्ही अविश्वास दाखवतात आणि मागणी देखील करतायत, मग तुमचा विश्वास आहे तरी कुणावरती?
ते बघा, याला जबाबदार पूर्ण मुख्यमंत्री आहेत. हे आंदोलन एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये पुन्हा तुतारी गटाचे अनेक आमदार, खासदार यांनी जरांगे यांना आंतरवाली सराटीत जाऊन पाठिंब्याचे पत्र ते ओबीसीतूनच आरक्षण द्यावं असे पत्र दिले. त्यांना लाजा वाटल्या पाहिजे, त्यांना ओबीसीने मतदान केलं नाही का? या मतदारसंघातल्या आमदारांना सुद्धा लाज वाटली पाहिजे, रोहित पवारांना सुद्धा लाज वाटली पाहिजे, sharad pawar साहेबांना सुद्धा लाज वाटली पाहिजे, कारण त्यांनी तिथं जरांगेंना जाऊन भेटी देतात. ठीक आहे, लक्ष्मण हाके आणि Navnath Waghmareंना तुम्हाला भेट द्यायची नसेल तर नका देऊ, परंतु जिथं धनगर समाजाचं आंदोलन सुरू होत असेल, एस सी समाजाचं आंदोलन सुरू होत असेल, ओबीसीचे काही दुसरे आंदोलक आंदोलन करत असेल, तिथं तरी जाऊन भेट दिली पाहिजे ना यांनी. यांना फक्त मराठा समाजाच्या आंदोलकांना भेटी द्यायच्या, मराठा समाजा समाजाच्या आंदोलकांचेच हा काय ऐकू येते, ओबीसींची हा काय ऐकू येत नाही. आता विधानसभा जवळ आलेत, ओबीसींच्या कडे तुम्ही आता कोपराला म्हणजे ढोपराला गुळ लावून ओबीसी कडे तुम्ही येता, पण ओबीसीने आता तुम्हाला ओळखलेलं आहे. येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे असतील, sharad pawar साहेब असतील आणि काँग्रेसमधले पृथ्वीराज चव्हाण असतील, अशोक आपलं भाजपचे अशोक चव्हाण असतील, पृथ्वीराज चव्हाण, अशोक आपले अशोक चव्हाण साहेब असतील, म्हणजे मुख्यमंत्री राहिलेले जबाबदार माणसं सुद्धा जरांगेला रातोरात जाऊन भेटण्याचं काम करतात आणि त्यांना लाज वाटली पाहिजे. या राज्याचं तुम्ही पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्राचं तुम्ही मुख्यमंत्रीपद बसवले, संविधानानं तुम्हाला सर्वांना सारखा न्याय देण्याचं जबाबदारी दिली असताना असं पद भूषवलेले माणसं सुद्धा जरांगे जाऊ जरांगेला भेटून जर जातीवादाचं जर बीज पेरत असतील तर येणाऱ्या काळात या महाराष्ट्रात जातीवादच दिसणार, दुसरं काय दिसणार? निवडणुकामध्ये सुद्धा तुम्हाला जातीवाद किंवा दुसरं काय दिसणार नाही येणाऱ्या काळात आता.